बांधकाम कामगारांचे बेकायदेशीर व टोकन वाटप पद्धत बंद करा संयुक्त कामगार आघाडीचे अर्धनग्न आंदोलन सोलापुरातील बांधकाम क्षेत्रात काम, काम करणाऱ्या कामगारांच्या योजनेत सहाय्य कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी कर्मचारी आणि गृह उपयोगी वस्तू संच वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व मनमानी कारभार चालू आहे यात बांधकाम कामगारांकडून हजार ते दीड हजार पैसे घेऊन कामकाज केलं जातं आणि केवळ सोलापूर जिल्ह्यात दोन लाख कामगारांची नोंदणी झालेली आहे यावरून महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेल्या बांधकाम कामगार योजनेत कोट्यावधी रुपयांचे भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत म्हणून सदर भ्रष्टाचार रोखण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेचे विश्व कारमपुरी महाराज सह्याद्री कामगार संघटनेचे बालाजी चराटे बहुजन पॅन्थर सेनेचे गणेश बोडू संघर्ष कामगार संघटनेचे जाधव व भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सुहेल शेख या संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले च्ण च्ण भी भी सोलापूर जिल्ह्यातील त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना आधार द्यावा सक्षम बनवा म्हणून अनेक योजना काढलेल्या आहेत अठ्ठावीस योजना आहेत त्यापैकी सुरुवातीला सुरू झालेले अन्नदान भोजन अशाच भ्रष्टाचारामुळे बंद पडला या ठिकाणी कामगार एलगुंडे म्हणून तो देखील अशाच प्रकारे लॉकडाऊन मध्ये हजारो लोकांचं नाव नोंदवलं त्यांनी एक लेडीज कर्मचारी सस्पेंड झाले तरी देखील आता नवीन तीन चार महिन्यापूर्वी सर्व बांधकाम कामगारांना भांडेचं किट दिलं जात घरगुती ग्रहवस्तू भांड्याच किट दिलं जात त्या किट देण्यापासून याचा दलाल या ठिकाणी सोलापूर मध्ये सूरज बोरामणीकर वैभव अशा प्रकारचे दोन आहेत पण खरा चोर आहेत कामगार मंत्री आणि शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त या दोघांनी मिळून कामगारांना दोन दोन हजार रुपये पंधरा पंधराशे रुपये टोकन दिलं जातं आणि प्रामुख्यानं सोलापूर मध्ये दोन लाख कामगारांची नोंदणी झाली आले कुठून दोन लाख कामगार जर तुम्ही नोंदणी केला असाल जरी बोगस असलं तर पैसे दिलेच पाहिजेत किट आहे पाच सहा हजारच त्याला किंमत दाखवलं तर दहा हजार पाचशे रुपयाचं पाच हजार रुपये गाळा मारला जातो आणि ज्या मनमानी प्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये टोकन वाटलं पाहिजे भांडी वाटलं पाहिजे इतर साहित्य वाटलं पाहिजे पण प्रत्यक्षात बाहेर दलाल टोकन असं विकून त्या भांडी देताना पैसे घेऊन देतो असे अनेक प्रकार आम्ही निवेदन दिलं आणि शेवटी पाच संघाने एकत्रमुठ बांधली यामध्ये सह्याद्री संघटना संघर्ष कामगार संघटना दलित पॅन्तर सेना संकट संघटना भ्रष्टाचार संघटना आणि महाराष्ट्र कामगार सेना अशा प्रकारे एकत्र येऊन आम्ही चंग बाजला जोपर्यंत या आयुक्तांच्या माध्यमातून चाललेला दलालांच्या माध्यमातून चाललेला आणि त्या ठिकाणी ठेकेदारच्या माध्यमातून चाललेला भ्रष्टाचार बंद होत नाही पिळणूक बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबविणार नाही आणि जोपर्यंत न्याय मिळणार आहे तोपर्यंत तो आम्ही आंदोलन पूर्ण चालू ठेवणार अशा प्रकारचा निर्णय घेऊन आज आम्हाला अर्धा नग्न केलं शासन बघा दुसरीकडे लाडकी पहिले भावाला नग्न करता अशा परिस्थिती या ठिकाणी चाललेल्या आम्हाला लग्न करता का पूर्ण नग्न करता आता पण त्या अगोदर येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे ये सरकारचा पूर्ण भांडा आम्ही फोडू आणि या सरकारला घरी बसू असा सुद्धा प्रकारे आला तर काढणार आहोत आमच्या महिला असं करणार होत असं या ठिकाणी आणि त्यांचा निषेध करतो आणि ताबडतोब टोकन पद्धत बंद करा सहाय्यक कामगार आहेत कार्यालय चालू करा आणि त्या ठिकाणी ते हे दिलं जात पास हे सुद्धा इथं बांडीत दिलं पाहिजे अशा प्रकारे मागणी करतो जिल्ह्यातील बांधकाम कामगाराकरिता त्यांच्या जीवनामध्ये सुख सोयी सवलती निर्माण होण्याकरता महाराष्ट्र शासनाने ह्या योजना इथं लागू केलेल्या आहेत ह्या योजना देत असताना प्रत्येक ठिकाणी जो भ्रष्टाचार म्हणला जातो त्या पद्धतीनं इथं शैक्षणिक योजना असो किंवा तुमचं टोकन प्रक्रिया असो कुठलीही वस्तू कुठल्याही कामगाराला द्यायचं असेल तर तिथं एक सिस्टमॅटिकरित्या भ्रष्टाचार केला जातो तर ह्या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी तसेच सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगारांना कायद्याच्या प्रोव्हिजन प्रमाणे का, बांधकाम का, का, कामगाराच्या कायद्याच्या बोर्डाप्रमाणे त्याचे अध्यक्ष सहाय्यक इथं असतात असं असताना तो संच जिथं कामगार काम करतो ही कायद्याची संविधानाची तरतूद असताना तिथं ह्या आयुक्त साहेबांना हाताशी धरून ठेकेदारांशी हातमिळवणी करून हजार ते पंधराशे रुपये मध्ये हे टोकन गोरगरिबांना दिलं जातं